नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांच्या daily programs of home maker या यूट्यूब चॅनलमध्ये. तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस वार गुरुवार या दिवशी शारदीय नवरात्र उत्सवाला सुरुवात होणार आहे. म्हणजेच काय तर घटस्थापना होणार आहे आणि त्याची सांगता बारा ऑक्टोबर दोन हजार चोवीस शनिवारी होणार आहे. तर प्रत्येक गावामध्ये वेगवेगळी प्रथा पद्धत असते घटस्थापना करण्याची. तर आमच्या गावाकडे कशी पद्धत आणि प्रथा आहे, अगदी माझ्या आजीपासून अशीच पद्धत आणि प्रथा आहे घटस्थापना करण्याची. कोणते मंत्र म्हटले जातात हेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. जिथे घटस्थापना करणार आहोत ती जागा स्वच्छ पुसून घ्यायची आहे. त्याच्यानंतर एक चौरंग घ्यायचा आहे, चौरंगावरती लाल वस्त्र अंथरायचं आहे आणि त्याच्यानंतर आपण कोणती पूजा करत असताना अगोदर दिवा लावतो आणि मग पूजेची सुरुवात करतो. तर इथे मी दिवा लावून घेतलेला आहे, दिव्याचं पूजन देखील करून घेतलेलं आहे. आणि नवरात्रीमध्ये आपल्याला अखंड दिवा लावायचा असतो, नऊ दिवस तो दिवा विझून द्यायचा नसतो. तर त्याच्यासाठी मोठा दिवा घ्यायचा आहे. इथे मी आता छोटाच तुम्हाला दाखवत आहे, पण मोठा दिवा नवरात्रीमध्ये आपल्याला लावायचा आहे अखंड दीप प्रज्वलनासाठी. त्यानंतर ओम सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते हा मंत्र म्हणत आपल्या कपाळाला हळद कुंकू लावायचा आहे. पुरुषांनी कपाळाला अष्टगंध लावून घ्यायचा आहे. तर आप त्यानंतर आपल्याला आचमन करायचं आहे. आचमन करत असताना ओम ऐं आत्मतत्व शोधयामी नमः स्वाहा, ओम ह्रीं विद्यातत्व शोधयामी नमः स्वाहा, ओम क्लीं शिवतत्वं शोधयामी नमः स्वाहा, ओम ऐं ह्रीं क्लीं सर्वतत्वं शोधयामी नमः स्वाहा असे चार वेळा मंत्र म्हणून ते पाणी आपण प्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला संकल्प करायचा आहे. संकल्प करण्यासाठी उजव्या हातामध्ये फूल घ्यायचं आहे, एक चमचा पाणी हातामध्ये घ्यायचं आहे आणि हळदी कुंकू व्हायचं आहे आणि संकल्प बोलायचा आहे. मी नीलम काश्यप गोत्र माझ्या सर्व कुटुंबाला क्षेम, स्थैर्य, आयु, आरोग्य, विद्या, ऐश्वर प्राप्तीसाठी, वरदानासाठी, सर्व दुरित उपशमनासाठी, अशुभ शक्तींचे भय उपद्रव निवारण्यासाठी, आर्थिक सबलीकरणासाठी, आदित्यादी सकल ग्रह पीडा शांतीसाठी, त्रिविध ताप निर निरसनासाठी, तसेच श्री कुलदेवी व श्री कुलदैवत व श्री सद्गुरू श्री ची अखंड अचंचल अभेद्य भक्ती सेवा व सन् सन्निध प्राप्तीसाठी प्रतिवर्षी कुलाचाराच्या अंगभूत श्री घटस्थापना, अखंड दीप प्रज्वलन आणि श्री दुर्गा सप्तशतीचे तुम्ही जे काही पाठ करणार असाल ते पाठाचं संख्या बोलायचे आहे आणि संकल्प करत आहे असं म्हणायचं. आणि हातातील जे फुलं आणि पाणी आहे ते एका रिकाम्या डिशमध्ये ओतायचं आहे आणि ते पाणी आहे ते तुळशीला सोडून इतर दुसऱ्या कुठेही झाडांना ओतू शकता तुम्ही. त्यानंतर आपल्याला गणपती अथर्वशीर्ष एक वेळा म्हणायचं आहे. आता आपल्याला घटाची स्थापना करायची आहे. तर प्रत्येक गावामध्ये जसं सांगितलं की वेगवेगळी पद्धत असते. तर काही गा भागामध्ये काय असतं, एक छोटी टोपली भेटते, त्या टोपलीमध्ये माती भरून मग त्याच्यात घट मांडला जातो. तर आमच्या इकडे गावामध्ये कशी पद्धत आहे, तर एक पत्रावळी घ्यायचं आणि पत्रावळीमध्ये माती घ्यायची आणि मग त्याच्यावरती तो घट स्थाप स्थापन केला जातो. तर इथे मी एका ताटामध्ये पेपर अंथरलेला आहे आणि त्याच्यावरती माती अंथरलेली आहे. आणि आता त्यामध्ये मी माझ्याकडे पाच प्रकारचे धान्य आहे, गहू, ज्वारी, मका, चवळी आणि सातू. तर हे मी पाच धान्य याच्यामध्ये पसरवून घे घेत आहे. तर थोडे थोडे करून पसरवून घ्यायचे आहेत आणि वरून परत माती टाकून घ्यायची आहे. म्हणजे काय होतं की धान्य जास्त दाट होत नाही, त्यामुळे उगवताना पण म्हणजे अडचण होत नाही किंवा व्यवस्थित उगवलं जातं. तर थोडीशी माती वरून टाकून घ्यायची आणि थोडंसंच पाणी आपल्याला वरून शिंपडायचं आहे. असंही आपण त्याच्यामध्ये घट ठेवणारच आहोत, त्यामुळे त्याच्यामध्ये ओलावा येतो पाण्याचा. तर मी अजून बाजारात गेलेली नाही, त्यामुळे मी काय अजून घट आणलेला नाही. तर मी तुम्हाला तांबडा तांब्या आहे तोच घट म्हणून दाखवत आहे. तर तुम्ही बाजारातून घटच आणायचा आहे आणि घटच आपल्याला स्थापन करायचा आहे. आत्ता माझ्याकडे घट नाही, त्यामुळे फक्त मी तांब्या तुम्हाला दाखवत आहे. तर त्या घटावरती आपल्याला कुंकवाने लाल रेषा ओढून घ्यायच्या आहेत. घटामध्ये पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये सुपारी, नाणे आणि हळदी कुंकू, फुल, अक्षदा व्हायच्या आहेत आणि घटाची पूजा करायची आहे. तर इथे मी घटामध्ये पाणी घेतलेलं आहे आणि घट हा मध्यभागी ठेवायचा आहे आणि घटामध्ये सुपारी, नाणे, त्याचबरोबर हळदी कुंकू, अक्षदा वाहिलेल्या आहेत. घटामध्ये आपल्याला खाऊची नऊ पाने, आंब्याचा डहाळा आणि दुर्वा घालून घ्यायचे आहेत. तर इथे मी खाऊची पाने, आंब्याचा डहाळा आणि दुर्वा घटामध्ये घातलेले आहेत. तर काही भागामध्ये काय करतात, याच्यावरती डिश ठेवतात आणि डिशमध्ये तांदूळ ठेवून त्यामध्ये देवीचा टाक ठेवला जातो. तर काही भागामध्ये याच्यावरती नारळ ठेवतात. तर आमच्याकडे अशीच पद्धत आहे की मंगल कलश म्हणून मांडायचा, याच्यावरती नारळ ठेवला जातो. तर काही भागामध्ये डिश घेऊन त्यामध्ये तांदूळ घेऊन त्याच्यावरती देवीचा टाक ठेवला जातो. तर मी आमच्या इकडच्या पद्धतीने याच्यावरती नारळ ठेवून घेत आहे. तर मी घटावरती ना नारळ ठेवलेला आहे. त्यानंतर आपल्याला ओम सर्व स्वरूपे सर्वेशे सर्व शक्ती समन्विते भये भयस्त्राहिनो देवी दुर्गे देवी नमोस्तिते हा मंत्र म्हणून टाकास नमस्कार करायचा आहे. आता आपल्याला टाकावरती अभिषेक करायचा आहे. तर इथे मी सुपारी आणि नाणे घेतलेला आहे. आज काही मी घटस्थापना करत नाही, त्यामुळे मी काही देवीचा टाक घेतलेला नाही. ज्या दिवशी मी घटस्थापना करणार आहे त्या दिवशी मी देवीच्या टाकावरती अभिषेक करणार आहे. तर अभिषेक करताना आपल्याला एक वेळा श्रीसुक्तम किंवा सोळा वेळा श्रीसुक्तम म्हणायचं आहे. जर तुमच्याकडे देवीचा टाक नसेल तर असं नाण्याने सुपारी घेऊन टाका स्वरूप मानून त्याचं स्थापना करून घ्यायची आहे. तर इथे माझा अभिषेक करून झालेला आहे. आता आपल्याला हे सुपारी आणि नाणे पुसून घ्यायचं आहे स्वच्छ रुमालाने. तर मी ते हे पुसून घेत आहे आणि चौरंगावरती विड्याची दोन पानं ठेवायची आहेत. त्या पानावरती तांदूळ घ्यायचे आहेत. तांदूळ कधीही पांढरे ठेवायचे नाहीत, म्हणून त्याच्यावरती हळदी कुंकू घालायचं आहे. आणि हे टाका स्वरूप किंवा देवी स्वरूप आपण जे सुपारी आणि नाणं घेतलेलं आहे ते त्याच्यावरती मांडायचं आहे. जर तुमच्याकडे टाक असेल तर तो आपल्याला आडवाच ठेवायचा आहे, झोपवून ठेवायचा आहे.
त्यानंतर आपल्याला देवीचं ध्यान करायचं आहे. नमो देवे महादेवे शिवाय सतत नम नमः प्रकृते भद्राय नियता प्र प्रणतः स्मतः म श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मिका दुर्गादेवी नम ध्यायम ध्याय ध्यायामी नमस्काराने समर्पयामी. त्यानंतर आपल्याला टाकाची पंचोपचार पूजा करायची आहे. पूजा करताना आपल्याला श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मिका दुर्गा देवे नम विलेपनार्थे चंदनम समर्पयामी, अलंकारार्थे अक्षतां समर्पयामी, हरिद्राम कुंकुम सौभाग्य द्रविणी समर्पयामी असं म्हणून आपल्याला गंध लावायचा आहे, अक्षदा व्हायच्या आहेत व हळदी कुंकू व्हायचे आहे. श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मिका दुर्गा देवे नम ऋतुत्कालोद्भव पुष्पम समर्पयामी असे म्हणून फुले व्हायचे आहेत. श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मिका दुर्गा देवे नम धूपम अगरपयामी असे म्हणून धूप ओवाळून घ्यायचा आहे. श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मिका दुर्गा देवे नम दीपम दर्शयामी असे म्हणून दीप ओवाळून घ्यायचा आहे. श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मिका दुर्गा देवे नम नैवेद्यम समर्पयामी असं म्हणून कोणत्याही गोड पदार्थाचा, साखरेचा वगैरे नैवेद्य दाखवायचा आहे. पहिल्या दिवशी आपल्याला खाऊच्या पानांची माळ घटाला घालायची असते, तर ती मी इथे घातलेली आहे. माळ घालताना आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. ओम मा माले महामाये सर्वशक्ती स्वरूपिणी चतुर्वर्ग त्वयिनस्ते स्तन्माने सिद्धिदा भव. हा मंत्र म्हणून आपल्याला माळ घालायची आहे. घटस्थापना करत असताना आपल्याला सर्व देव बसवायचे नाहीत किंवा त्याची स्थापना करायची नाही, तर फक्त देवीचाच टाक आपल्याला बसवायचा असतो खाऊच्या पानावरती. सगळे देव खाऊच्या पानावरती बसवायचे नसतात. बाकीचे देव आपण जसे रेग्युलर पूजा करतो तसेच उचलून घेऊन पूजा करायची आहे. नऊ दिवस त्यांना एकाच जागेवरती बसून द्या द्यायचे नाही. फक्त देवीचाच टाक एका जागेवरती ठेवायचा आहे. नवरात्रीमध्ये आपल्याला रोज सकाळ संध्याकाळ देवीची आरती करायची आहे. अगोदर आपल्याला गणपती बाप्पांची आरती करायची आहे आणि त्यानंतर देवीची आरती करायची आहे.
व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. भेटू पुन्हा एका अशाच व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.